हो लावा फोन.
जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान.
हो हो आहे ना, मी तुमच्याशी बोलते आता फोनवर.
मी आशु श्रावण बाविस्कर, रहिवासी भुसावळचीच आहे. काही दोन वर्षापासून अशफाक जाबीर बागवान याच्या विरुद्ध मी S P office, collector office, अजून जिल्हा नाशिक सगळ्या ठिकाणी निवेदन दिलेले होते दोन वर्षाआधीच. पण काही दिवस असं झालं की शमीबा पाटील यांचं नाव तर सगळ्यांना माहितीच आहे. तर हे काही बोगस किन्नरांना किन्नरांना पाठिंबा देऊन आमच्या किन्नर समाजाची छबी खराब करत आहे. निसर्ग तृतीयपंथी विकास फाउंडेशन हे माझे गुरु याचे अध्यक्ष आहे की हे गुरुपद हिसक्याच्या मागे की हे गुरु परंपरांच्या मागे कलंक लावत आहे. की माझं एवढंच म्हणणं आहे की आमची एक गुरु परंपरा चालत आहे, आम्ही इथले स्थानिक आहो आणि ते राजकारणी आहे, तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे.
नाही कोणी
अजून दुसरी विषय की ते सगळ्यांना चुकीची माहिती देते, ते इथले स्थानिक नाही आहे, ते बाहेरचे आलेले, ते इथले आलेले. हे तर स्वतंत्र भारत आहे म्हणायला गेलं तर स्वतंत्र जगायचा मला पण अधिकार आहे, मला पण जगायचा अधिकार. आणि मी जळगाव जिल्ह्यातलीच आहे, प्रॉपर रहिवासी. आम्ही सगळे किन्नर, आमची संस्था, आमची गुरुप्रथा ना आमची फॅमिली पण. तर पोलीस प्रशासनानं एक बाजू ना ऐकू, दोघी बाजू ऐकूनच सगळ्या गोष्टीची जाच करावा. आणि जे काही आमच्या हद्दपारच्या नोटिसा आहे तिने खोटे खोटे दाखल करून ठेवलेले आहे, चुकी चुकीची माहिती देऊन, ते सगळं रद्द करावा.
पूर्ण जाच करावी त्याची.
आपलं नाव? माझं आशु श्रावण बाविस्कर. खोटे नाटे.
ताई, काय सांगणार आहात आपण या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत, काय नेमके आपल्या मागण्या आहेत आणि काय अन्याय होतोय?
आमच्यावर असा अन्याय होतोय की शमीबा पाटील ह्या एक पॉलिटिशियन आहे आणि ह्या पॉलिटिशियनच्या दबावाखालते आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करत आहे नेहमी नेहमी सदर सदर. आम्ही भिक्षा मागून खाणारे किन्नर आहे, आम्ही वादिवाद करणारे किन्नर नाही आहे. ही घोषणा लावते की हे गुंड परिस्थितीचे लोक हे आमच्यावर आजपर्यंत पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये कोणाचीच कोणचीच एन सी या कोणता अर्जसुद्धा नाही. जे काही केलेले आहे ते शमीबानेच केलेले आहे, शमीबाचेच लोकांनी केलेलं आहे. शमीबा वारंवार आम्हाला कंप्लेंट वगैरेंचा त्रास देत असते आणि प्लस आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करते, त्याच्यामुळे आम्हाला काफी त्रास होतोय. माझ्या गुरूंची गतीपती हिसकोना चाहते.
माझ्या दादी लोकांची, माझी दादी लोकांची गदीपती हिसकवणं चाहते, त्यामुळे आम्हाला खूप त्रास आहे. माझी ही मागणी आहे की ज्यांनी जे खोटे नाटे गुन्हे के गुन्हे आमच्यावर दाखल केलेले, माझ्या बहिणींवर केलेले आणि हद्दपारच्या काही केसेस पण करून ठेवलेले, माझ्या गुरूंचा हद्दपारसुद्धा झालेले, जे काही होऊ शकतच नाही असा हद्दपार, तरीसुद्धा त्यांचा हद्दपार राजकारणी दबावाच्या खालते देऊन सण त्यांचा हद्दपारसुद्धा केले गेलं. आणि प्लस ते लोकं अजून दुसऱ्या माझ्या मैत्रिणीचं या आमच्या मैत्रिणींचा हद्दपार करणं चाहतात. अगर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही आमच्या फॅमिलीसुद्धा आहे, आमच्या फॅमिली आणि आमची पूर्ण तृतीयपंथी संघटना विकास फाउंडेशन या संघटनेचे लोकं कोणीच आम्ही लोकं इलेक्शन करणार नाही. कारण की शमीभा एक राजकारणी बाई असून आम्ही एक साधारण लोकांच्या जीवनाला त्रास देते. तिचं शिक्षण भरपूर आहे. आम्ही पाचवी शिक शिकले, मी पाचवीसुद्धा पास नाही आहे. तिचा अभ्यास पण खूप आहे.
आपला आमरण उपोषण आहे काय?
हा आमरण उपोषण आहे, कारण की वारंवार त्रास आहे. आम्ही पाचवीसुद्धा शिकलेली नाही आणि शमीभा खूप शिकलेली आहे. तिच्याकडं पॉलिटिक पॉवर पण आहे. ती पॉलिटिशियन दबाव टाकते, हा माझ्या किन्नरांवर खोटे नाटे गुन्हे दाखल करते. हे सर्व बंद करावं, बस इतकं माझी मागणी आहे.
आपलं नाव?
माझं नाव राकेश सूर्यवंशी.
ताई, अ, शमीभा पाटील या नेमक्या कोण आहेत? त्या देखील तृतीयपंथी असल्याची माहिती आहे. मात्र तृतीयपंथीयांना कशा पद्धतीने त्रास दिला जातो?
शमीभा पाटील या एक एक ने राजनेतेची सदस्य काय काय मला माहिती नाही, पण तिला पॉलिटिशियन खूप पूर्ण पॉलिटिशियन आहे ती आणि ती आमच्यासोबत म्हणजे वारंवार केसेस करत असत्या. चार सहा.